तर आता कसं झालं, तो भांड्यांचं बास्केट होतं, तर ते पण एक नंतर घालून घेतलं.
ही कटर होय.
ही सोयावडी आहे ती.
Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि दरवाजा ओपन केला किचनचा आणि वातावरण पाहिलं बाहेरचं, तर पाऊस वगैरे काही नव्हता. त्यानंतर मी इथे आली आहे फेस वॉश करायला आणि ब्रश करायला. आणि फेस वॉश वगैरे केला, ब्रश केला आणि त्यानंतर मी साहेबांना डबा वगैरे बनवून दिला पटकन, कारण की ना साहेबांचा डब्बा ना वेळेवरती द्यावा लागतो, त्यामुळं ना ते तो काही व्हिडिओ वगैरे मी बनवला नाही. पण त्यानंतर आता इथे गॅस वगैरे ना पूर्ण घाण झाला होता, म्हणजे भाकरी आणि सुकट बनवून दिली होती साहेबांना डब्याला. त्यांना भाकरी वगैरे केल्यावरती कसं पीठ वगैरे सगळं सांडलेलं असतं. तर हे जे काही म्हणजे भांडे काढले होते ना साहेबांचा डबा बनवण्यासाठी, ते भांडे वगैरे सगळे पटापट क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर किचन जे आहे ते किचनसुद्धा व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं, स्क्रब करून घेतलं. आणि आजकाल ना मुलांना शाळेला सुट्टी आहे, त्यामुळं ना आमच्यासाठी नाश्ता वगैरे थोड्या वेळाच्या नंतर बनवला तरी चालतो. एवढ्या पहाटं पहाटं नाश्ता वगैरे बनवायची काहीच गरज नाही पडत. तर आता मुलं झोपली होती, त्यामुळं ना मी विचार केला की अगोदर ना क्लिनिंगची कामच उरकून घ्यावी आणि त्यानंतर मग जेव्हा मुलं उठतील तेव्हा मग मी नाश्ता वगैरे बनवून देईन मुलांना. आणि उठल्या उठल्या पण मुलांना लगेच नाश्त्याला वगैरे हे करत नाहीत, आंघोळीला नाश्त्याला वगैरे जात नाहीत. तर अगोदर ना गार्डनमध्ये जातात आणि गार्डनमध्ये जवळजवळ अर्धा तास ते व्यायाम वगैरे करतात आणि वॉक वगैरे करतात आणि त्यानंतर मग येऊन ते आंघोळ वगैरे करतात आणि नाश्ता वगैरे करतात. तर ना माझी तोपर्यंत सगळी माझी कामं जी आहेत ते आरामात होऊ शकतात. त्यामुळं मी अगोदर ही सगळी क्लिनिंगची कामच करून घ्यावी असं ठरवलं. आणि जे काही डबे म्हणजे डबा बनवण्यासाठी जे काही भांडे वगैरे काढले होते, चहाचा टोप वगैरे सगळं सगळं ना घासून वगैरे घेतलं. आणि हे बघा, हे जे बास्केट आहे ना भांड्याचं, याचा एकच फायदा आहे, छान वाटतं मला की पूर्ण पाणी गळतं आणि एका साईडला असं वॉश बेसिनमध्ये ठेवलं तर सगळं पाणी वॉश बेसिनमध्ये जातं, म्हणजे किचनवरती ना ओलं वगैरे काही होत नाही. तर आता किचन प्लॅटफॉर्म वगैरे पुसला झालं तर भांडे वगैरे घासून घेतली आणि किचन पूर्ण क्लीन केल्याच्यानंतर मी किचनचा फ्लोअर जो आहे तो डस्टरने व्यवस्थित असा पुसून घेतला. सगळं सामान इकडचं तिकडं तिकडचं इकडं करून व्यवस्थित असा फ्लोअर सगळा पुसून घेतला. आणि आजकाल ना माझा जो मोप आहे ना, वेट मोप, तो खराब झालेला आहे. त्यामुळं ना मला लादी जी आहे ती हातानेच पुसावी लागते आणि त्यामुळं ना <laughs> म्हणजे एक प्रकारचा माझा तर व्यायामच होतो. तर इथे बघा किचन एकदम क्लीन झालेलं आहे आणि सकाळी सकाळी ना अशा प्रकारे स्वच्छ किचन दिसलं ना तर खूप छान वाटतं मनाला. आणि असं स्वच्छ किचन असलं ना मग नंतर ना थोडासा उशीर जरी झाला नाश्ता बनवायला तरीसुद्धा काही वाटत नाही, कारण की फ्रेश किचनमध्ये काम करायला सगळ्यांनाच आवडतं. तर इथे बघा सहा वाजलेले आहेत मॉर्निंगच्या आणि सहा वाजलेले आहेत तरीसुद्धा एवढा उजेड छान पडलेला आहे, कारण की आज ना पाऊस वगैरे काही नव्हता आणि आबाळ वगैरे भरलेलं नव्हतं, त्यामुळे ना स्वच्छ वातावरण होतं आणि खूप छान असं वातावरण होतं. आणि हे बघा ह्या मैदानामध्ये ना आता म्हणजे भरपूर दिवसापासून ना पाऊस पडत होता, त्यामुळं ना इथे गवत पण आलं आहे थोडं थोडं. आणि सकाळी सकाळी ना इथे बाल्कनीमध्ये उभं राहिलं ना तर खूप छान फ्रेश हवा पण येते, चिमण्यांचा वगैरे किलबिलाहट आणि कोकिळा पण असते अधूनमधून आवाज देत आणि कामाला जाणारी माणसं वगैरे, म्हणजे खूप छान असा साऊंड येतो इथे बाल्कनीमध्ये. तर आता सहा वाजेपर्यंत किचनची क्लिनिंग पूर्ण उरकल्याच्या नंतर मी इथे आली आहे बेडरूममध्ये. आणि बेडरूममध्ये ना लाईटसुद्धा लावायची गरज नाही, कारण एवढा उजेड पडलेला असतो, एकदम छान असा उजेड पडलेला असतो. तर इथली ना मी बाल्कनीची डोर जी आहे ती ओपन केली तर एकदम गार असं फ्रेश हवा येत होती. तर आता ना हे पलंग जे आहे ते पलंग पण पूर्ण सेट करून घेते. आणि आज बेडशीट चेंज करायची होती, कारण की तीन तीन दिवस तर झाले ही बेडशीट अशीच आहे, त्यामुळं आता बेडशीट पण चेंज करायची होती. आणि हे उशीचे कवर वगैरे सगळं चेंज करायचं होतं. तर अगोदर ना मी ओले टावेल जे आहेत ते ओळणीवरती टाकले सुकायला. आणि हे माझं रोजचंच रुटीन आहे की उठल्या उठल्या म्हणजे हे जे बेडरूममध्ये आले ना तर इथं अगोदर कंगवा, ओले टावेल, म्हणजे थोडेफार कपडे वगैरे पडलेले दिसतात आणि ते सगळे सेट करावे लागतात व्यवस्थित. आणि बेडशीट सेट करताना ना मी कधीही असं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ना गाठ मारते, म्हणजे किमान ना दोन कोपऱ्यात तरी, जो जे कोपरे भिंतीच्या बाजूला आहेत त्या कोपऱ्यात तरी गाठ मारावीच लागते. आणि अशा प्रकारे गाठ मारून जर बेडशीट सेट केलं ना तर बेडशीट ना दिवसभर इकडचं तिकडं हलत नाही, एकदम व्यवस्थित राहतं. आणि पूर्ण बेडशीट सेट जरी केलं तरी थोडासा असा फुगार वगैरे राहतं, कुठं काही कमी जास्ती असं कपडा आलेला असतो बाहेर, तेव्हा ना असं कंगव्याने याला ना पूर्ण असं पुश केलं ना आतमध्ये तर एकदम बेडशीट ना एकदम व्यवस्थित असं सेट होतं आणि खूप छान असं प्लेन एकदम सेट होतं.
तर आता इथे ना बेडशीट सेट सेट करून झालेलं आहे. तर आता यांना ना उशीचे कवर जे आहेत ते पण चेंज करायचे आहेत.
हा ती उशी द्या ग जरा बाहेरची.
आणि आता हे बेडशीट आणि उशीचे कवर मी वॉशिंग पावडरमध्ये भिजायला घालते. आणि त्यानंतर ना हे बाल्कनीचा डोर ना मी आता आजकाल कधी ओपन ठेवतच नाही, कारण की एक दिवशी असं नाही तर बाल्कनीमध्ये सरडा आला होता मोठा, आणि जिथे सरडा वगैरे येऊ शकतो तिथं काही येऊ शकतं. त्यामुळं ना मी बाल्कनीचा जो डोअर असतो तो हमेशा बंदच ठेवते, लॉकच ठेवते. आणि त्यानंतर मी हॉलमधले जे काही अंथरुणं पांघरुणं होते ते सगळे फोल्ड करून व्यवस्थित असं घड्या करून आता पलंगाच्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवणार आहे. कारण की वैभव आणि अनुष्का ना गार्डनमध्ये गेले होते वॉक करायला, व्यायाम करायला, त्यामुळं लवकरच उठले होते. तर आता हे अंथरुणं पांघरुणं सगळे ना व्यवस्थित फोल्ड करून पलंगाच्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवते. आणि त्यानंतर आता इथे ना म्हणजे माझी क्लिनिंगची बाकीची पण कामं झाली. टॉयलेट वगैरे क्लीन केलं, वॉश बेसिन वगैरे क्लीन केलं आणि लादी वगैरे पुसून घेतली. आणि त्यानंतर आता आहे ना इथे कपडे जे आहेत ते निरम्यामध्ये भिजायला घातलेलेच होते माझे ऑलरेडी, त्यामध्ये अजून एक शर्ट ॲड केला साहेबांचा. आणि त्यानंतर मग फायनली मी आंघोळ केली आणि आंघोळ केले केल्या लगेच मी जे काही कपडे होते ते धुवून टाकत आहे. म्हणजे बेडशीट, उशीचे कवर आणि वैभवचे तीनचे तीन ते चार जोड असतातच रोज धुवायला. आणि साहेबांचे काल संध्याकाळी म्हणजे जे कपडे चेंज केलेले असतात येऊन कामावरून आल्या आल्या कपडे जे टाकतात धुवायला ते कपडे म्हणजे सगळे एकूण सगळे कपडे धुवून टाकते. फक्त आता अनुष्काचे कपडे बाकी आहेत आणि अनुष्का जेव्हा आंघोळ करेल तेव्हा ती तिचे कपडे धुवून टाकते, कारण की उशीर जर झाला ना आंघोळीला तर ती तिचे तिचे कपडे धुवून टाकते. तर आता जेवढे कपडे आहेत तेवढे मी इथे धुवून टाकते अगोदर, कारण की एकदाशी बाहेर गेलं ना मग नंतर मग आतमध्ये येऊन पुन्हा कपडे धुवायचं मन नाही करत. एकदा म्हणजे सुक्कं सुक्कं हे झालं ना, हातपाय सुकले ना तर मग नंतर पाण्यामध्ये भिजायला नको वाटते. त्यामुळं ना आंघोळ झाल्या झाल्या लगेच मी कपडे लगेच हातासारखे धुवून टाकते.
No. जब अगोदरच.
आणि मी आंघोळ करेपर्यंत, कपडे धुवेपर्यंत मुलं घरी आली होती वापस. तर ते दोघंजणं बसलेत आता हॉलमध्ये. तर इथे मी कपडे पटकन सुकायला टाकते आणि त्यानंतर ना लगेच नाश्ता बनवायला घेते, कारण की नाश्त्याला जसा उशीर होईल ना तसं मग नंतर कंटाळा येतो जास्ती. त्यामुळं आता नाश्ता बनवून घेते. आणि ब-, सकाळी सकाळी ना भाजी चपाती वगैरे बनवली ना तर मग नाश्ता करायची एवढी घाई नसते, कारण की भाजी चपाती वगैरे खातात मुलं आणि चहा चपाती वगैरे वैभवला आवडते. त्यामुळं भाजी चपाती केली ना तर नाश्ता बनवायची काही म्हणजे टेन्शनच राहत नसतं. पण आज ना ज्वारीची भाकरी आणि सुकट बनवून दिलं होतं साहेबांना, त्यामुळं ना ते खात नाहीत मुलं, म्हणजे ज्वारीची भाकरी आणि सुकट. अनुष्का थोडीफार खाल्लं तर खाल्ली, नाहीतर ना खात नाहीत. त्यामुळं ना जास्ती भाकरी वगैरे बनवल्या नव्हत्या, फक्त साहेबांच्या डब्यापुरत्या भाकरी बनवल्या होत्या. तर आता लगेच मला नाश्ता बनवून घ्यावा लागेल.
बेशरम नफट झूठो झूठो बोले छे टल्लो छोकरो छे ना कि जिसे छोटे बच्चों को दवाई पिलाने।
आणि त्यानंतर इथे मी वापस आली आहे किचनमध्ये. तर आता ना अगोदर हे दूध गरम करायला ठेवते, कारण की साहेबांनी संध्याकाळी दूध आणलं होतं पण ते फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, त्यामुळं आता ते गरम करून घेते. आणि दूध ना फ्रीजमध्ये एखाद्या वेळेस ठेवलं ना तरीसुद्धा खराब होऊ शकतं, पण फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर ते बर्फ हो-, होतो आणि त्यामुळं ना दूध खराब होत नाही. आणि हे बघा, हे फायनली हे आज म्हणजे काल संध्याकाळी हे पार्सल आलं होतं, मी मिशोवरून मागवलं होतं. तर ह्याची ना खूप गरज होती मला. हे कटर आहे, तर म्हणजे कांदा किंवा टोमॅटो किंवा काही शिमला मिरची वगैरे काहीही असल्या ना भाज्या, तर याच्याने ना एकदम पाच मिनटामध्ये याच्याने ना एकदम बारीक कटिंग होते. तर असं ना कुठलीही भाजी करायची म्हणली किंवा काही कांदा कापायचा म्हणला ना तर जास्ती वेळ लागायचा ना, त्यामुळं मी हे मागवलं आणि खूप फायदेशीर ठरलं मला. आणि पहिल्यांदाच मी यूज करणार होते हे, कधी या अगोदर केलं नव्हतं यूज, पहिल्यांदाच यूज करणार होते. आणि मी ना याचं म्हणजे पूर्ण इन्फॉर्मेशन काढली होती की कसं हे असतं, म्हणजे चांगलं असतं का नाही, हे सगळं बघूनच मी मागवलं होतं. तर आता पहिल्यांदाच यूज करणार आहे. तर पहिल्यांदा याच्यामध्ये ना कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची कापणार आहे, कारण ना नाश्त्याला मला धिरडं बनवायचं आहे. त्यामुळं मी इथे हे बघा आता कांदा चॉप करून बघते पहिल्यांदाच. आणि हे बघा कांदा एकदम बारीक असा कट झालेला आहे. आणि अशा प्रकारे एकदम बारीक कांदा कट करायचा असला ना तर अनुष्का भरपूर वेळ लाव-, लावते कांदा कटिंग करायला. आणि मला ना इतर कामं असतात, त्यामुळं ना हे कटिंग वगैरे करायचं काम ना हे मला खूप बोर वाटतं, त्यामुळं मी हे मागवलं. आणि याच्याने ना एक एकच मिनिटामध्ये एवढा कांदा एकदम बारीक असा चिरला होता. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटो पण चेक करून बघते.
की नहीं? नहीं मानता.
आणि याच्यामध्ये ना हे सगळं कटिंग करताना खूप मजा येत होती, म्हणजे एकदम इझीरित्या सगळं एकदम बारीक कटिंग होत होती सगळ्या भाज्यांची, त्यामुळं ना खूप छान वाटत होतं. आणि एकदम काम ना जे काही किचनमध्ये काम असतं ना कटिंगचं, भाजी कटिंगचं वगैरे, ते एकदम सोपं झालं आहे आता. पण याला ना एकदम काळजीपूर्वक सांभाळावं लागेल, कारण की ना फायबरची वाटी आहे ही, त्यामुळं ना एकदम काळजीने सांभाळावं लागेल, मुलांपासून लांबच ठेवावं लागेल. आणि मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं, छान वाटलं, फायदेशीर आहे. तर आता इथे ना मी नाश्त्याला सुरुवात केली आहे नाश्ता बनवायला. तर इथे ना एक वाटी मी पोहा घेतला आहे. तर धिरडं बनवायचं आहे ना, तर पोह्याचं आणि रव्या रव्याचं बनवणार आहे मी. तर एक वाटी पोहा घेतला, एक वाटी रवा घेतला आणि आता ना याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. आणि हे बघा इथे पोहा आणि रवा एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता हे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते, कारण की हे भाज्या आहेत ना हे कटिंग केलेल्या ह्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी शिमला मिरची टाकली आणि त्यानंतर टोमॅटो आणि त्यानंतर कांदा, तर हे तिन्ही पण भाज्या मी टाकून घेतल्या याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये गाजर वगैरे जर आवडत असेल तर टाकू शकता, पण मला ना गाजर वगैरे आवडत नाही अजिबात, त्यामुळे मी टाकली नाही. तर आता याच्यामध्ये ना लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट ना मी दोन चमचे यूज केलं, कारण की थोडंसं स्पायसी छान लागतं. आणि त्यानंतर ना मी याच्यामध्ये एक चमचा जिरा पावडर टाकते आणि जिरा पावडरने खूप छान असे टेस्ट येते. त्यानंतर याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकते आणि ना धना पावडर पण टाकायचं असतं, पण धना पावडर सध्या संपला आहे माझ्याकडे. आणि इथे अर्धा चमचा हळद टाकली. तर आता हे सगळं जे आहे ना थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आणि याचं ना एक छान असा बॅटर तयार करायचं आहे. आणि आता यामध्ये ना रवा आहे, त्यामुळं ना रव्याला भिजायला दहा मिनटं तरी असंच ठेवायचं हे झाकून. आणि दहा मिनटं झाली त्यानंतर मी हे प्लेट उघडली आणि त्यामध्ये ना ह्या बॅटरमध्ये फक्त दोन चमचे मी बेसन टाकलं आणि बेसन ना एकदम असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसनच्या गाठी वगैरे नसाव्या याच्यामध्ये, असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि झालं आता इथं आपलं बॅटर तयार झालं. तर आता इथे ना पॅन घेतला आहे मी, नॉनस्टिक पॅन आहे, तर पॅन घेतला आणि आता याच्यावरतीच ना धिरडं बनवायला त चालू करते.
तुम्हें क्या लगता है वो क्या चीज है? मैं बात कर रहा हूँ तो मेरी आवाज भी गूंज रही है। मुझे लगता है कि तुम्हें चीज के बारे में। मुझे पर विश्वास है। हमने सभी बॉयज की क्रैश टेस्ट डमीज भी बनवाए हैं। ठीक है, चैंडलर बिल्कुल सेफ है। क्या लगता है बच पाओगे? ओह, मुझे नहीं पता जिम।
तर नॉनस्टिक तव्यावरती ना म्हणजे गरम तव्यावरती तेल टाकलं, त्यानंतर त्याच्यावरती हे बॅटर टाकलं आणि हे बॅटर जे आहे ना ते असं हलक्या हलक्या हाताने असं पसरवायचं, म्हणजे गोल आकार द्यायचा ह्याला. आणि होता होईल तेवढं ह्याला ना पोळी जी आहे तर पातळ करण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं होईल तेवढं. तर अशा प्रकारे मी याला ना पसरवत होते.
मैं उस ट्रक को चीरते हुए निकल गई और चाहती तो और भी उन्हें आगे तक घसीट के ले जाती थी। चीर डाला। अरे नहीं, मेरा दोस्त, मेरा दोस्त, इसके साथ ये क्या हो गया?
आणि हे जे धिरडं आहे ना हे ना असं उलट पलट करून करून व्यवस्थित असं शेकून घ्यायचं. आणि हे जसं जसं शेकत होतं ना तसा याचा सुगंध एकदम छान पसरला होता घरामध्ये. आणि वैभवला तर खूप आवडलं, म्हणजे याचा वास खूप छान येतोय असं बोलत होतं आणि कधी होईल कधी होईल असा विचारत होता. आणि जसं झालं ना एक तयार झालं की पटकन वैभव दादा खायला बसला आणि त्याला ना खूप आवडलं. तर इथे अनुष्काचं पण चालू होतं की मला पण थोडंसं चारणा, मला पण थोडंसं चारणा. तर त्याचं चाललं होतं की माझं आहे हे अख्खं माझं आहे आणि तुझं तुझं शेकल्यावर तू तूच तू घे. तर मी त्याला ना विचारलं की कसं झालं आहे, तर तो बोलला की एकदम बेस्ट झालं आहे आणि रोज हे बनवत जा. त्यामुळं ना आता मुलांना तर आवडलं, त्यामुळं ना याच्यानंतर कधीही असा नाश्ता काही बनवायचा असला ना तर हे पटकन बनवता येईल. आणि शिवाय ना आता कांदा टोमॅटो वगैरे कापणं हे सुद्धा एकदम सोपं झालं आहे. त्यामुळं ना अशा प्रकारचा नाश्ता बनवायला ना म्हणजे अवघड वाटणारच नाही अजिबात. तर आता इथे ना सगळे धिरडे बनवून झालेले आहेत, हे लास्ट होतं. तर हे तव्यावरती होतं आणि याला ना शेकायला थोडासा टाईम लागत होता. तोपर्यंत मी ना जे काही भांडे वगैरे काढले होते हे बनवण्यासाठी ते पटापट पटापट म्हणजे एक दोन एक दोन जरी असले तरी मी पटापट धुवत राहते, त्यामुळं ना जास्ती भांडे वगैरे पडले नव्हते. नाहीतर अशा प्रकारचा नाश्ता वगैरे काही बनवायचा म्हणलं ना तर ढिगारा भांड्याचा पडत असतो. त्यामुळं ना मी जे काही एक दोन भांडी जरी असली तरी पटापट धुवूनच घेते, कारण असं ठेवत नाही. आणि आता धिरडे सगळे तयार झाले तर त्यासोबत ना कडक अग अद्रकवाला चहा झालाच पाहिजे. तर आता इथे ना चहा उकळत होता आणि अद्रक भरपूर टाकलं होतं आणि भरपूर अद्रक टाकलं ना तरच चहा मला आवडतो. आणि साखर कमी आणि दूध आणि पाणी इक्वल आणि थोडीशी चहापत्ती जास्ती, अशा प्रमाणाचा जो चहा असतो तो मला खूप आवडतो. तर आता इथे ना चहा उकळलेला आहे. तर आता मॉर्निंगच्या सगळ्या कामाच्या नंतर इथे खूप टेस्टी असा नाश्ता तयार झाला होता. तर खूप टेस्टी असं रव्याचं आणि पोह्याचं धिरडं आणि त्यासोबत कडक अद्रकची चहा. तर असा छान असा नाश्ता होता आमचा. तर तुम्हाला आजचा हा नाश्ता कसा वाटला आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.